yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या सध्या संपावर आहेत, तेव्हा त्यांच्या संपाला आता प्राथमिक शिक्षण समितीकडून आणि आशा वर्कर व बचत गटाकडून पाठिंबा देण्यात आला आहे व त्यांच्या रास्त मागण्या राज्य सरकारने मान्य कराव्या अशी मागणी करण्यात आली आहे. yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या सध्या संपावर आहे. मानधनऐवजी शासकीय वेतन देत शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळावा, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे प्रॉव्हिडंट फंड, भविष्य निर्वाह निधी आदींची देखील मागणी त्यांनी केली आहे व त्यांना मानधनऐवजी शासकीय वेतन देण्यात यावे अशा त्यांच्या मागण्या आहेत. या मागण्याकरिता yawal तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या संपावर आहेत. तेव्हा संपावर असलेल्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष तसेच आशा वर्कर बचत गटाचा देखील पाठिंबा मिळत आहे. नुकतेच त्यांनी हा पाठिंबा जाहीर केला आहे.
नमस्कार, मी श्रीकांत मोटे, अध्यक्ष, अखिल प्राथमिक शिक्षक संघ yawal. आज अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने जो बेमुदत संप सुरू आहे त्या संपास पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. मी माझ्या अखिल प्राथमिक शिक्षक संघाकडून या संपास जाहीर पाठिंबा देत आहे. आज आपण जर पाहिलं तर जगामध्ये झपाट्याने जग झपाट्याने वाढतंय, वेगवेगळे शोध लागतायत आणि आज आपण दुसरीकडे पेन्शन मागतोय, ग्रॅज्युटी मागतोय, बेमुदत संपावर जातोय. ही फार मोठी शोकांतिका आहे असं मला वाटतं. आज सरकारने या गोष्टीची गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. आज अंगणवाडी ताईंकडे जर पाहिलं, अतिशय तुटपुंजा कमी पगारावरती ते काम करतात आणि लहान मुलांना खरं आकार देण्याचं काम जर कोण करत असेल त्या अंगणवाडी ताई करतात असं मला वाटतं. त्यानंतरच विद्यार्थी सहा प्लस झाल्यानंतर तो शाळेत दाखल होतो. त्यासाठी जे काही मूल्य संवर्धन आहे त्या मुलांमध्ये घडवण्याचं कार्य या अंगणवाडी ताई करत असतात आणि आज त्यांचा बेमुदत संप आहे. मी या स्टेजच्या माध्यमातून संबंध शिक्षक बांधवांना सांगू इच्छितो की ज्यांना ज्यांना जिथं जिथं जाऊन त्यांना सहकार्य करता येईल त्या ठिकाणी सहकार्य करावं, या आंदोलनामध्ये आमच्या ताईंसाठी उभं राहावं आणि हे आंदोलन आणि संप यशस्वी करावा. धन्यवाद.
जोरात बोल. माझा पण मी बचत गट महिला आहे आणि माझा पण या संपाबद्दल पाठिंबा आहे.
वर्कर या संपाला आमचा पण पाठिंबा आहे.
बोला रे.
बोला बाई.
आम्ही बचत गटाच्या.
तेव्हा राज्य सरकार जोपर्यंत मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप मागे होणार नाही अशी भूमिका अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी घेतली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.